नमस्कार, मी राजश्री. मना सज्जना या लेखमालिकेच्या अंतर्गत एका नवीन लेखासहित आपल्यासमोर आलेली आहे. मना सज्जना नितीन फलटणकर लिखित लेखमाला आहे. या आजच्या लेखाचे शीर्षक आहे, खोट्या आकर्षणाला मन का भुलतं? कधीकधी एक प्रश्न मनात कायम उभा राहतो. इतकी वर्ष जगलेला माणूस, अनुभव घेतलेले स्त्री पुरुष, तरीही कुणाच्या खोट्या बोलण्याला, खोट्या कौतुकाला, शो ऑफला इतका सहज का भुलतो? आपल्याला आतून माहीत असतं हे खरं नाही आहे, हे नाटक आहे, समोरच्याचं बोलणं पोकळ आहे, तरीही मन तिकडे ओढलं जातं. आणि जे लोक सरळ बोलतात, स्पष्ट भूमिका घेतात, समोरासमोर खरं सांगतात, ते मात्र त्रासदायक वाटायला लागतात. फारच तोंडावर बोलतात, फार कडक आहे, फार स्पष्ट बोलतो किंवा बोलते असं आपण म्हणायला लागतो. मग प्रश्न पडतो, मन इतकं कमकुवत असतं का की सत्य सहन नाही होत आणि खोटं गोड वाटायला लागतं? खरं तर हे कमकुवतपणाचं नाही, तर असुरक्षिततेचं लक्षण असतं. जिथे मनाला सतत मान्यतेची भूक असते, कौतुक हवं असतं, कोणीतरी तू खास आहेस असं सारखं म्हणावं अशी अपेक्षा असते. आणि ही भूक खोटं बोलणारे लोक अचूक ओळखतात आणि ते मुद्दाम गोड बोलतात, मुद्दाम कौतुक करतात, मुद्दाम तुम्ही वेगळे आहात, माझ्यासाठी वेगळे आहात असं भासवतात. हे खरं आहे हे त्यांनाही माहीत नसतं, पण ते परिणामकारक आहे हे त्यांना माहीत असतं. अशा लोकांचा प्रभाव सगळ्यांवर नसतो, तो एका ठराविक समूहावर असतो, ज्यांना स्वतःबद्दल शंका असते, ज्यांना स्वतःचं मत ठाम नसतं, ज्यांना कुणाच्या तरी आधाराची सतत गरज असते, अशा लोकांवर त्यांचा वर्चस्मा कायम राहतो. मग हळूहळू विचारसरणी बदलते, स्वतःचं बरोबर चूक ओळखणं कमी होतं आणि मन नकळत कुणाच्या तरी कंट्रोलमध्ये जातं. या उलट जे लोक खरं बोलतात, जे सतत आरसा दाखवतात, ते अस्वस्थ करतात, कारण ते आपल्याला विचार करायला लावतात. खोटं बोलणारे सुख देतात, खरं बोलणारे जबाबदारी देतात आणि म्हणून मन खोटं बोलणाऱ्यांच्याकडे धाव घेतं. पण एक लक्षात घ्यायला हवं, खोट्या आकर्षणातून मिळालेली जवळीक क्षणिक असते आणि त्याची किंमत स्वतःची स्वतंत्र विचारशक्ती गमावणं असतं. मना सज्जना, तुम कोणी तुम्हाला गोड बोलून जिंकलं तर थांबा आणि स्वतःला विचारा, तो मला समज समजतोय की मला हाताळतोय? हा प्रश्न पडला की मन पुन्हा स्वतःच्या बाजूने उभं राहतं. नमस्कार.